देशाचे पंतप्रधान होईपर्यंत या सगळ्या प्रचाराचा, आरोप प्रत्यारोपाचा पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह परिणाम व्हायचा. चौदाला मोदीजी पंतप्रधान झाले, देवेंद्रजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि पाच वर्षामध्ये आता विकासावर आणि चेहऱ्यावर मोदीजी आहेत ना, करा मतदान, असं सुरू झाल्यामुळे हे आरोप प्रत्यारोप हे बुडबुडे आहेत, त्याचा काही उपयोग होत नाही. मला परवा प्रचारामध्ये ग्रामीण भागामध्ये एक अतिशय आता ज्या आजीबाईंना भेटलो त्या आजीबाई भेटल्या, पण माझं एक काम कराल का? म्हटलं बोला. तर मोदीजींना सांगा की तुमचं चिन्ह कमळ बदलून मोदीजी करा, आम्हाला ते सोपं पडेल. इतका मोदीजींचा करिश्मा असल्यामुळे जो बिहारमध्ये दिसला, प्रत्येक वेळेला नाचता येईना अंगण वाकडे, तसं आताही होणार आहे की मतचोरी वगैरे. पण ह्यांना कळतच नाही की मोदीजींनी त्यांच्या एका अर्थाने आयुष्यभर सामाजिक राजकीय काम अतिशय प्रामाणिकपणे पारदर्शकतेने करून एक विश्वास लोकांमध्ये निर्माण केला आणि त्यामुळे हे आरोप प्रत्यारोप ते होत राहतं.
दादा, प्रभाग चोवीस मध्ये अटीतटीची लढाई आहे. अं, गणेश बिडकरांच्या म- मतदारसंघामध्ये तीन ते चार ठिकाणी मशीन बंद पडलंय. अं, एक तासभर वाया गेलाय, तासभर वाढवून मिळावा अशी मागणी त्यांनी आयोगाकडे केली.
हे साधारणतः नियम आहे की साडेपाच वाजता जे जे कोणी कॅम्पसमध्ये आत राहतील त्या सगळ्यांना टोकन मिळून रात्री बारा एक पर्यंत मतदान करून घेण्याची पद्धत आहे.